हो ताई.
थोडं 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 लावा, थोडा लावा, थोडा लावा.
काठी एरंड मधीच डोल, आहो एरंड मधीच डोल.
लहान मुलांनी सगळ्यांनी जा जा पुढे. लावा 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 त्यांना.
तिकडे पाठीमागे लावा.
सगळ्यांका लावा, लावा, सगळ्यांनी लावा.
लावा सगळ्यांका.
तिकडे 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 तिकडे. ह्या दिवस हा त्यांका लावून दे.
आमच्या ह्या तांडा वस्तीकडे येऊन आमच्या धनगर समाज बांधवांबरोबर होळीचा सण साजरा करण्याचे आम्ही लोकांनी अनुभव घेतलेला आहे. एक वेगळा अनुभव आहे. या निमित्ताने ह्यांची होळी साजरा करण्याची कशी पद्धत असते ते पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. लहानपणापासून जेव्हापासून कोकणात आम्ही येतो, मेच्या सुट्टीसाठी यायचो किंवा होळीच्या निमित्ताने येतो, तेव्हा हा अनुभव घ्यायला मिळायचा. पण आता खूप वर्षानंतर आमच्या ह्या सगळ्या समाज बांधवांमध्ये येऊन एक अनुभव घ्यायला मिळतो, यांच्याबरोबर संवाद साधण्याची संधी भेटते, ह्यांचेही काही अडीअडचणी आहेत तेही त्या निमित्ताने विचारायची संधी भेटते आणि एकंदरीत एक घरगुती आणि कौटुंबिक वातावरणामध्ये इथे हा पूर्ण वातावरण अनुभवायला आम्हाला भेटतं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.